नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. हा हरभरा आता पन्नास ते साठ दिवसाचा झालेला आहे. याच्यावरती आपल्याला आता तिसरी फवारणी घ्यायची आहे. तर तिसऱ्या फवारणीमध्ये आपण आता अळी नियंत्रण, हरभरा मर रोग आणि जास्तीत जास्त फुलधारणा, गाठ्यांची संख्या वाढ आणि दाण्यांचे वजन वाढ आपण फवारणी घेत आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला आता डेलिकेट हे पंधरा लिटरच्या पंपसाठी दहा ते बारा एम एल वापरायचे आहे. त्याच्यासोबत आपल्याला हरभऱ्यावरती काही प्रमाणात जर मर रोग आढळला असेल तर मर रोगाकरिता आणि फुलधारणा हे गळू नये त्याच्याकरता आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे आहे. तर बुरशीनाशक आपल्याला रोको हे बुरशीनाशक वापरायचे आहे. हे बुरशीनाशक आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस ते पस्तीस ग्रॅम घ्यायचे आहे. त्याच्यासोबत आपल्याला भरपूर फुलधारणा व्हावी याकरता आपल्याला एक टॉनिक घ्यायचे आहे. तर पी आय कंपनीचे बायोविटा एक्स हे टॉनिक आपल्याला पन्नास एम एल वापरायचे आहे पंधरा लिटरच्या पंपसाठी. बायोविटा एक्स या टॉनिकमध्ये साठ प्रकारचे घटक असल्यामुळे हे टॉनिक चांगली आहे. या टॉनिकमध्ये sulphur, magnesium, calcium, sodium, boron, iron, manganese, copper, zinc आणि अमिनो ॲसिड हे घटक असल्यामुळे हरभऱ्याला जे दाण्याचे वजन वाढ, हरभऱ्याची क्वालिटी मेंटेन ठेवते आणि हरभऱ्याला जास्तीत जास्त फुलधारणा फुटवे आणि त्याच्यासोबत आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचे आहे. तर ते आपण झिरो बावन्न चौतीस हे खत वापरू शकता. तर हे पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला शंभर ग्रॅम वापरायचे आहे. त्याच्यासोबत तुम्ही बोरान वापरू शकता. बोरान हे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी पंचवीस ग्रॅम वापरायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.